अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आहे आणि शनिवारपासून तुम्ही सात दिवस ही सेवा करायची. ही सेवा जी आहे, हा उपाय जो आहे तो आपल्याला सरकारी नोकरी लागण्यासाठी किंवा सरकारी नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाण्यासाठी जाताना हा उपाय करायचा आहे. समजा तुमचा इंटरव्ह्यू उद्या आहे, परवा आहे, म्हणजे समजा मंगळवारी इंटरव्ह्यू आहे तर तुम्ही सोमवारी करायचं, शुक्रवारी इंटरव्ह्यू आहे तर गुरुवारी करायचं, सोमवारी इंटरव्ह्यू आहे तर रविवारी करायचं. कुठल्याही तुमच्या शिक्षण म्हणजे तुमचं खूप शिक्षण झालेलं आहे, तुम्हाला अमुकच नोकरी सरकारी पाहिजे आहे, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अगदी खात्रीशीर सांगते, तुमच्या मुला म्हणजे तुम्ही जे कोणी सरकारी नोकरीसाठी ट्राय करते त्यांनीच हा उपाय करायचा आहे. तुम्ही म्हणाल की आईनं केलं तर चालेल का, वडिलांनी केलं तर चालेल का? नाही, ज्यांना सरकारी नोकरी पाहिजे, मुलं असू देत मुली असू देत, त्यांनीच करायचं आहे. हा उपाय साधा आहे, सोपा आहे, अवघड नाही. जर आपल्याला भरपूर चांगली नोकरी पाहिजे असेल, सरकारी नोकरी पाहिजे असेल तर आपल्याला नक्कीच हा उपाय करायचा आहे. उपाय हा करत असताना अगदी मनापासून करायचा, विश्वास ठेवून करायचा, शंभर टक्के तुम्हाला यश येणार. उपाय काय आहे बघा, उद्यापासून सात दिवसाचा हा संकल्प आहे. हा उपाय करत असताना तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. सात दिवस तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही. कांदा लसूण खाल्ला तर चालेल, बाकी सगळ्या गोष्टी चालतील, पण सात दिवस तुम्ही हा उपाय करत असताना नॉनव्हेज खायचं नाही, अंडी, मटण, मासे काही खायचं नाही. त्यानंतर तुम्हाला मी सांगते, हा उपाय करत असताना मुली करत असतील तर जर तुमचे पिरियड असतील तर ते चार दिवस तुम्ही सोडून तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय साधा सोपा आहे. एक लिंबू घ्यायचा, तो लिंबू हिरवा किंवा पिवळा चालेल, आणि त्या लिंबू जो आहे त्या दोन लवंगा घ्यायच्या. त्या ज्या लवंगा आहेत त्याला समोर जे फूल असतं ना, ते फूल असलेल्या दोन लवंगा आणि एक लिंबू घ्यायचा. आणि त्या लिंबूला आपण म्हणजे सुरीनं थोडंसं होल पाडायचं, म्हणजे ते लवंग जर खोचत असताना त्या लवंगेचा पाठीमागचा देठ जो असतो तो तुटणार नाही याची खबरदारी घ्यायची. त्या लिंबूला दोन होल पाडायचे आणि त्या लिंबूमध्ये ते देठ खोचायचे आणि फूल वरती ठेवायचं, लिंबूच्या वर ते फूल आलं पाहिजे. आणि त्यानंतर तो लिंबू तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्याआधी बघा तुम्ही संकल्प करायचा आहे, सकाळी उ-, उ-, उद्या शनिवारपासून किंवा मंगळवारपासून हा उपाय करायचा आहे.
सकाळी उठायचं लवकर, सुचिरभूत व्हायचं आणि घरातली देवघरातली पूजा करायची. जर तुम्ही पूजा करत नसाल, आई किंवा वडील करत असतील तर त्यांनी करू दे, पण तुम्ही एक आसन घ्यायचं, त्या आसनवर बसायचं, हातामध्ये पाणी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू घ्यायचं आणि तुम्ही संकल्प करायचा. तुम्हाला कुठली नोकरी पाहिजे, तुम्ही कुठल्या सरकारी नोकरीसाठी जाणार आहात, त्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. हा पहिला जो उपाय, तीन उपाय सांगणार आहे, त्यातला पहिला उपाय हा इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी करायचा आहे. दुसरा उपाय तो सूर्याचा आहे आणि तिसरा उपाय तो शनिवारी सात शनिवार सात दिवसाचा आहे. हा उपाय एकच दिवस करायचा आहे. इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी एकच वेळाला हा उपाय करायचा आहे. संकल्प करायचा, मी अमुक अमुक इंटरव्ह्यूसाठी उद्या जाणार आहे, माझा अमुक अमुक कंपनीचा हे ज्या सरकारी नोकरीचा इंटरव्ह्यू आहे आणि तो माझा इंटरव्ह्यू तुम्ही अगदी शंभर टक्के पास करून घ्या, असं शनी हे मारुती रायांना, बजरंगबलींना प्रार्थना करायची आणि ते पाणी तामणमध्ये सोडायचं. लिंबू जो आहे त्याला लवंग दोन खोचलेला हा लिंबू तुमच्या हातामध्ये घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही एक वेळ सॉरी सात वेळ हनुमान चालिसा म्हणायची. त्यानंतर तिथे तुम्ही हा संकल्प करण्यापूर्वी तुम्हाला एक कलश तांब्याचा भरून ठेवायचा. त्या कलशमध्ये एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि मग संपल संकल्प करून तुम्ही हनुमान चालिसा सात वेळ म्हणायची आहे आणि तो लिंबू जो आहे तो तुम्ही हनुमानांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर हनुमानांचा फोटो नसेल तर तुम्ही उडत्या हनुमानांची फ्रेम आणू शकता. उडता हनुमान जो असतो ना, जो आपल्या हातामध्ये डोंगर वगैरे घेऊन, पर्वत घेऊन असा उड्डाण करतेला फोटो जो आहे तो आणू शकता आणि तो फोटो तुम्ही घरामध्ये देवघरात न ठेवता तुम्ही भिंतीवरती कुठेही ठेवू शकता. त्याच्या समोर बसून तुम्ही हे करायचं किंवा मंदिरात जाऊन केला तरी फार उत्तम आहे, कारण मंदिरातली जी जागा आहे ती स्वच्छ असते, शांत असते आणि तिथे केलेले उपाय लवकर लागू होतात. आणि त्यानंतर तुम्ही तो लिंबू हनुमानांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची. दुसरा जो उपाय आहे तो दुसरा उपाय आहे तो सूर्याला अर्घ अर्पण करणं. तुम्ही सूर्याला जर दररोज सात दिवस जल अर्पण अर्पण केला, मी सात दिवस म्हणते पण तुम्ही रोज जर केला तर तुम्हाला शंभर टक्के फरक पडणारच.
तुम्ही आ उद्यापासून सुरू करा जल अर्पण करायला, पण सूर्याला जल अर्पण करत असताना जेवढ्या लवकर तुम्ही सकाळी जल अर्पण कराल तेवढ्या लवकर तुम्हाला सरकारी नोकरी मिळणार. जल जे अर्पण करतो ते जल आहे ते तांब्याच्याच तांब्यात घ्या. तो तांब्या आहे त्यामध्ये अखंड तांदूळ, लाल फूल, हळद, कुंकू टाकायचं आणि ते आपण असं न घालता तो तांब्या जो आहे तो तुम्ही तुमच्या डोक्याजवळ धरायचा आणि असं जल अर्पण करायचं. आणि तुम्ही शनींना सॉरी सूर्याला प्रार्थना करायची, माझं अमुक अमुक सरकारी नोकरीचं काम लवकर होऊ दे, माझ्या हातून तुमची जास्तीत जास्त सेवा घडू दे, हे तुम्ही म्हणायचं. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो सात दिवसाचा आहे. हा मी तुम्हाला मगाशी सात दिवसाचा पहिला सांगितला, तो लिंबूचा होता, दुसरा सूर्याचा आणि तिसरा जो आहे तो सात दिवसाचा आहे. कलश पाण्याचा एक, तो पहिला उपाय सांगितला तो कलश दुसऱ्या दिवशी तुम्ही झाडामध्ये घालू शकता, जो कलश भरून ठेवलेला असतो तो. एक कलश तांब्याचा घ्यायचा, त्या तांब्याच्या कलशमध्ये पाणी भरायचं, एक रुपयाचं नाणं, सुपारी ठेवायची आणि तो कलश तुम्ही तुमच्या देवघरात एका ठिकाणी तांब एक छोटा पाट घ्यायचा किंवा एखादी प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, अखंड तांदूळ, त्या त्या तांदळात थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि तो कलश तिथे ठेवायचा. आणि त्यानंतर तुम्ही हातामध्ये फूल, अक्षदा, पाणी, हळदी कुंकू घेऊन संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहिती आहे. संकल्प करायचा की माझं माझ्या नोकरीचं काम, सरकारी नोकरीचं काम, मग तुम्ही मिलिटरीमध्ये असेल, पोलीस भरतीमध्ये असेल, नेव्हीमध्ये असेल किंवा एम पी एस सीच्या परीक्षेमधून असेल, कुठलंही बँके सरकारी बँकेचं असेल, त्यासाठी असेल, ते जे काय असेल ते बोलायचं आणि ते पाणी तामणमध्ये सोडायचं आणि सात वेळा हनुमान चालीसा वाचायचं. असं सात दिवस करायचं. उद्यापासून सात दिवस म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, सातवा दिवस येतो. सात दिवस दररोज सात वेळा, सात दिवस एक एक वेळा सात वेळा नाही, दररोज सात वेळा सात दिवस, म्हणजे किती दिवस किती झाले बघा. अ तर कॅल्क्युलेशन करा, साती साती एकोणपन्नास, एवढ्या वेळेला तुमचं व्हायला पाहिजे. दररोज सात वेळ म्हणायचं आणि त्यानंतर तुम्ही ते सं हनुमान चालिसाचं जे पाणी आहे ते सात दिवस ठेवायचं, हलवायचं नाही. आणि ते पाणी आठव्या दिवशी शनिवारी तुम्ही झाडामध्ये घालायचं. तुमचा हा उपाय केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के सरकारी नोकरी मिळणार, तुमच्या मनातली सरकारी नोकरीची इच्छा पूर्ण करणार. पण हे उपाय करत असताना तुम्हाला अभ्यास करावा लागेल, इंटरव्ह्यूची तयारी करावी लागेल, कष्ट म्हणजे तुम्हाला जे काय परीक्षेची तयारी आहे ती सगळी मनापासून करावी लागेल.
तर हा उपाय जो आहे हा उपाय तुम्हाला शंभर टक्के यशस्वी होणार आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे <clears throat> तुमची सरकारी नोकरीची ती सगळी पूर्ण होणार. बघा, एकोणपन्नास वेळा होतं हे, साती साती एकोणपन्नास म्हणजे रोज सात वेळा हा उपाय वाचायचा आहे. आणि तुम्ही हे शनी महा हे मारुतीचं जे आहे ते वाचायचं आहे हनुमान चालीसा आणि तुम्हाला यश शंभर टक्के येणार एवढी मी खात्री देते. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधितांना शेअर करा. कोणाच्या नाही कोणाच्या मुलांना सरकारी नोकरीची अपेक्षा असते आणि त्यांची नोकरी जर चा प चांगल्या पद्धतीनं लागली त्यांना ह्या उपायानं तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला हनुमान देतील आणि तुम्हालाही सरकारी नोकरी लागेल. बघा, लोकांच्या भावना असतात. आपल्या एखादा शेजारी कोण तर सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर आपण त्याला करू म्हणजे न करून देण्यासाठी प्रयत्न करतो, पण करून देण्यासाठी प्रयत्न करणे, पण असं कधीच करू नका. तुम्ही व्हिडिओ शेअर करा, त्याचं सरकारी नोकरीचं काम झालं तर नक्कीच तुमचं सरकारी नोकरीचं काम हनुमान करतील एवढी मी खात्री देते. मनात वाईट दुसऱ्याबद्दल आणू नका, दुसऱ्याचं चांगलं चिंता, चांगले विचार करा. दुसऱ्याचं चांगलं चिंतलं तर आपलं चांगलं होतं हे नक्की लक्षात ठेवा. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. माझा हा व्हिडिओ थोडा जास्तच मोठा झाला त्याबद्दल सॉरी. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. जे कोणी सरकारी नोकरीसाठी ट्राय करतंय त्यांना नक्की यश येईल, यश येणार एवढी मी खात्री देते. श्री स्वामी समर्थ.